नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर विवेक हा फॅक्ट बेस्ड आहे या मुद्द्यावर येऊन आपण थांबलो होतो आणि आता आपण आज त्याचं एक उदाहरण बघूया. हां, समजा माझ्या बॉसने मला अमुक एक काम उद्या पूर्ण करून पाहिजे असं सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी आल्या आल्या बॉसने विचारलं, झालं आहे ना काम पूर्ण? आणि मी नाही म्हणते आणि बॉस मला रागावते, सगळ्या स्टाफ समोर मला ओरडा मिळतो. आणि मग माझ्या मनात चालू होतं, how insensitive rude she is. माझी बॉस जाम खडूस आहे, जे काही सांगायचं होतं ते केबिनमध्ये बोलावून सांगायचं ना, सगळ्या स्टाफ समोर का ओरडायचं, आणि मी देणारच होते ना तासाभरात काम पूर्ण करून, वगैरे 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 वगैरे. आता बॉस रागावल्या ही फॅक्ट आहे, पण मी वेळेवर काम पूर्ण केलं नाही ही पण फॅक्टच आहे. पण या घटनेविषयी बोलताना मी ही गोष्ट सहज ओव्हरलुक करते आणि बॉस रागावल्या, चार लोकांसमोर माझा अपमान झाला हे मात्र मी हायलाईट करते. आणि पूर्ण वास्तवाकडे बघणं हे असं हातातून निसटतं. <laughs> त्यात खूप पदर असतात, माझा अहंकार असतो, चार लोकांसमोर माझी एक इमेज असते. <laughs> या ज्या सगळ्या भावना आहेत या मिसळल्या जातात. शिवाय चार लोकांशी मी माझ्या दृष्टिकोनातून बोलते, मग ते पण माझ्याशी सिम्पथाईज करतात ना, काय ना बिचारी बॉस फार खडूस आहे तिची, वगैरे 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 वगैरे. आणि आपण आपल्या नकळत डिफेन्स मोडमध्ये जातो आणि आपण जे वागतो त्याच्या जस्टिफिकेशनचे पॉइंट्स आपल्याकडे तयारच असतात. <laughs> आता बॉस एम्प्लॉई हे उदाहरणही कळायला सोपं आहे. <laughs> आता याच उदाहरणात सासू आणि सून हे शब्द घालून हाच असाच काहीतरी प्रसंग ऑफिसऐवजी घरात होतोय अशी तुम्ही कल्पना करा, केवढा ड्रामा तयार होईल ना. <laughs> टी व्ही सिरियलमध्ये हेच तर असतं, ड्रामा is like that. असो, त्याविषयी मी इथे फार काही <laughs> बोलत नाही. मालिकांमधले संवाद हे असेच defence mechanism, justifications, ego states, transactional analysis यांचं एक चटपटीत मिश्रण असतं. I personally feel that teleserials are emotional junk food and it's better to consume <laughs> less junk food. आणि त्यामुळे एलिस यांच्या मते विवेक हा फॅक्ट बेस्ड, रियालिटी, वस्तुस्थिती यावरती आधारित आहे. सायंटिफिक फॅक्ट्स कळणं खूप सोपं आहे, <laughs> पण नात्यांमध्ये फॅक्ट बेस राहण्यासाठी मला खूप प्रयत्न करावा लागतो. It doesn't come naturally, असं एलिस यांचं मत आहे बरं का. <laughs> हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.